नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. एका ठराविक वयानंतर, मग ते स्त्रियांमध्ये असो किंवा पुरुषांमध्ये, वजन कमी होण्याची प्रक्रिया आणि त्यातल्या त्यात पोट कमी होण्याची प्रक्रिया ही अतिशय स्लो व्हायला लागते. मग याचं कारण काय असेल तर तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम एका ठराविक वयानंतर हळूहळू कमी व्हायला लागतं. मग ते मेटाबॉलिझम असो, डायजेशन असो, एखादा पदार्थ पचवण्याची आपल्या शरीराची ताकद ही कमी कमी व्हायला लागते. आणि अर्थात स्त्रियांमध्ये तर हॉर्मोनल इम्बॅलन्स हा खूप मोठा इश्यू आहे, कारण सगळं आपलं जे काही हॉर्मोन्स असतात बेसिकली, सो हे सगळे एका ठराविक वयाच्या टप्प्यानंतर चेंज होत जातात. आता जसा मेनोपॉज म्हणजेच पाळी बंद होण्याचा काळ हा स्त्रियांमध्ये असतो, तसाच पुरुषांमध्ये सुद्धा एका ठराविक वयानंतर हा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा काळ येतो. आणि या दोन्हीमुळे असेल, मग मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे असेल, आपले जी काही हालचाल असते शरीराची तर ही कमी झाल्यामुळे असेल, मग ज्यांचं बैठं काम आहे त्यांच्यामध्ये तर अजूनच जास्त, आणि या सगळ्यामुळे पोट कमी होणं हे दिवसेंदिवस अवघड होऊन बसतं. आणि अर्थात मेनोपॉज नंतर तर स्त्रियांमध्ये हे खूपच जास्त जाणवायला लागतं की पोटाचा भाग जास्त सुटतोय, आणि पुरुषांमध्ये शक्यतो बैठं काम असतं आणि ॲबडॉमिनल ओबेसिटी हा एक जो भाग असतो हा पुरुषांमध्ये जास्त असतो. आणि म्हणूनच वजन कधीही आपण थोडंफार कमी जास्त करू शकतो, पण पोट कमी करणं ही एक मोठी समस्या होऊन बसते. आणि बरेच पेशंट जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येतात, मॅडम वजन तर कमी होतंय, तुमचा डाएट प्लॅन करतोय, पण कळत नाहीये की पोट कसं कमी करायचं, बाकी शरीर एकदम परफेक्ट आहे किंवा मी जे डाएट करते तर त्यानुसार वजन कमी होतंय पण पोट मात्र काही केल्या कमी होत नाही. तर यासाठीच नाश्त्यामध्ये हे तीन पदार्थ घ्या की जेणेकरून पोट फास्ट कमी व्हायला मदत होईल. आणि चाळीशी नंतर एस्पेशली जेव्हा मेटाबॉलिझम स्लो झालेलं असतं तेव्हा आपल्याला कळत नाही की नेमकं आपण जेवणामध्ये काय घ्यावं. आता जेवणामधला त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ब्रेकफास्ट, नाश्ता. हे बरेच जण स्किप करतात, कारण चाळीशी नंतर जसं एकतर काम खूप वाढलेलं असतं किंवा दुसरं एकतर काम खूप कमी झालेलं असतं. म्हणजे काही लोक जे असतात, आता हे प्रत्येकाच्या लाईफस्टाईल असेल, त्यांच्या कामाची पद्धत असेल, ते कोणतं काम करतात यावर असेल, या सगळ्यावर डिपेंड असल्यामुळे कामाचा स्ट्रेस, आपलं हॉर्मोनल इम्बॅलन्स या सगळ्या गोष्टी या तुमच्या बॉडीवर अफेक्ट करतात आणि त्यामुळेच एखाद्या ठराविक भागावर फॅट जमा व्हायला सुरुवात होते. मग आहारामध्ये नेमकं काय घ्यायचं आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग नाश्त्याला काय घ्यायचं, तर हे तीन पदार्थ सांगते, कॉम्बिनेशन सांगते, जे तुम्ही जर नाश्त्यामध्ये घ्यायला सुरुवात केली तर पोट लवकर कमी होऊ शकतं. आणि त्यातल्या त्यात एक महत्त्वाचा भाग, सगळ्यात महत्त्वाचं की पोट कमी होणं किंवा एखाद्या ठराविक भागावरची चरबी कमी होणं ही लॉंग लास्टिंग प्रक्रिया आहे, लॉंग लास्टिंग प्रोसेस आहे. त्यामुळे तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं फार महत्त्वाचं आहे. खूप लोकांचे मला फोन येतात, मॅडम मी एक महिना झाले डाएट चालू केलंय, मी तीन महिने झाले मी चालतेय, मी डाएट करते, पण काही केल्या पोट कमी होत नाही. मेटाबॉलिझम स्लो झालं, हॉर्मोनल इम्बॅलन्स झाला की तुम्हाला एक महिना, दोन महिने, तीन महिने नाही तर सहा सहा महिने, वर्ष वर्षभर तुमची लाईफस्टाईल चेंज करावी लागते आणि मगच फॅट लॉसची प्रोसेस सुरू होते. त्यामुळे फॅट लॉस व्हायला वेळ लागतो, आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे, हे आधी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. आणि मग तुमचा डाएट असेल, तुमचं एक्सरसाइज असेल आणि तुमची बदललेली लाईफस्टाईल, या तिन्ही गोष्टी मिळून त्याचा एकत्रित परिणाम हा बेली फॅट कमी होण्यासाठी होतो. तर चला आता हे तर तुम्हाला सगळं कळलं आहेच, हे तीन पदार्थ कोणते हे बघूया. सगळ्यात पहिलं मिक्स डाळींचा डोसा. म्हणजे काय, तर तुम्ही डोसा म्हणा, घावन म्हणा, आंबोळी म्हणा, काही म्हणू शकता. मिक्स डाळी म्हणजे काय, तर तुम्ही तूर, मूग, मसूर, उडीद डाळ, हिरवे मूग यापैकी कोणतीही डाळी वापरू शकता. लक्षात ठेवा, एकापेक्षा तीन किंवा जास्त डाळी एकत्र वापरू नका, नाहीतर ते पचायला अजून जड होतं. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मी हे जे तीन पदार्थ निवडले यामध्ये कॉम्बिनेशन काय, तर प्रोटीन आणि फायबर हे दोन्ही न्यूट्रिएंट्स एकत्रितपणे घेतल्यानंतर या वयात शरीराचं मेटाबॉलिझम फास्ट व्हायला आणि पोट लवकर कमी व्हायला सुरुवात होते. लक्षात ठेवा, पोट कमी करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं डायजेशन सुधारलं पाहिजे आणि म्हणूनच फक्त प्रोटीन घेतले तर ते पचायला जड होतात. आणि वजन कमी करायचं असेल, फॅट कमी करायचं असेल तर त्याबरोबर आपल्याला फायबर्स घ्यावे लागतात. आणि फायबर्स म्हणजे काय, भरपूर भाज्या आणि पालेभाज्या. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला हे कॉम्बिनेशन बनवायचं आहे प्रोटीन प्लस फायबर. मग आता हे जे मी तीन पदार्थ तयार केलेले आहेत जे तुम्हाला सांगतेय, त्यातला पहिला येतो जसं मी आता सांगितलं मिक्स डाळींचा डोसा. तर यापैकी तुम्ही कुठलेही तीन डाळी एकत्र भिजवू शकता, त्याचं घावण, डोसा, आंबोळी जे काय असेल आपल्या नेहमीच्या प्रोसेसप्रमाणे चालू ठेवा. तुम्हाला यूट्यूबवर त्याचे पुष्कळसे व्हिडिओ मिळतील. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट करायची ती म्हणजे फायबर ॲड करायचं आहे. म्हणजे काय, तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्हाला त्यामध्ये घालायच्या आहेत. मग ते गाजर किसून असेल, कोबी किसून असेल, बीट किसून असेल, भरपूर कोथिंबीर असेल, पालकचं घावण असेल, तुम्हाला जे काही करायचं आहे तुम्हाला यामध्ये त्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. तुम्ही ज्या अवेलेबल भाज्या तुमच्याकडे आहेत, कॅप्सिकम, गाजर, कोबी हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे तुम्हाला अगदी पोटभरीचं होतं, तुम्हाला कुठलंही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही आणि प्रोटीन पचायला जड होत नाही. दुसरी गोष्ट, उकडलेली अंडी. जे अंडी खातात, जे नॉनव्हेज खातात त्यांनी उकडलेली अंडी रोज दोन, मग ते पांढऱ्या भागाचं ऑमलेट असो किंवा नुसता पांढरा भाग उकडलेला असो, तर हे तुम्ही सॅलडमध्ये घालून खाऊ शकता. आणि ऑमलेट करणार असाल तर ऑमलेटमध्ये भरपूर भाज्या घालू शकता. आत्ता हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर अवेलेबल असतात, तुम्ही स्पिनॅच ऑमलेट करू शकता, म्हणजे पालक घालू शकता. यानंतर स्प्रिंग अनियन म्हणजे आपली कांद्याची पात घालू शकता, गाजर, कॅप्सिकम जे तुम्हाला हवंय तुम्ही यात घालू शकता. बॉइल्ड एग तुम्ही आपल्या नेहमीचं जे काय काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा हे सगळं असतं, स्प्राउट्स यामध्ये घालून सुद्धा तुम्ही हे सॅलड खाऊ शकता. प्रोटीन आणि फायबर कॉम्बिनेशन कायम लक्षात ठेवा. आणि तिसरा म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता पोहे, उपमा आणि ओट्स, हे तिन्ही तुम्ही खाऊ शकता. परत एकदा की यामध्ये तुम्हाला पोह्यांमध्ये प्रोटीन असतं. शेवईचा उपमा जर घेणार असाल तर रव्याच्या उपम्याऐवजी शेवईचा उपमा घ्या, यामध्ये थोडा जी आय कमी असतो. आणि तिसरा म्हणजे ओट्स, यामध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. पण एक अट की तुम्हाला या तिन्हीमध्ये भरपूर भाज्या घालून घ्यायच्या आहेत. पोहे, उपमा, ओट्स जे काही कराल, तुम्हाला जेवढं तुम्ही एक वाटी समजा पोहे घेतले, एक वाटी भाज्या आल्या पाहिजे. मग यामध्ये पण ताजे मटार, गाजर जे तुम्हाला घालायचं आहे तुम्ही घालू शकता आणि एक मस्तपैकी वेगळा पण पारंपरिक नाश्ता तुमचा तयार होऊ शकतो. तर हे तीन पदार्थ नक्की घ्या आणि फरक बघा, तुम्हाला हळूहळू तुमचं पोट कमी झालंय असं दिसायला लागेल. आणि नक्कीच या सगळ्यासोबत पाणी भरपूर पिणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे साधारण अडीच ते तीन लिटर पाणी गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुमचं वॉकिंग किंवा कोणताही एक्सरसाइज हा फॉर्टी फाय मिनिट्स झाला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. अगदी सोपं साधं तुम्हाला काम करायचं आहे आणि हे तुम्ही नक्की करू शकता. तुमच्या डाएटमधले चेंजेस, त्याचा किती फायदा झाला हे मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलंय पटकन सबस्क्राईब करा, फ्री आहे ते, आणि तुम्हाला यासारखेच कित्येक व्हिडिओ मिळतील आणि तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.